अहमदाबाद विमान दुर्घटनेतला मुख्य पायलट सुमित सबरवाल यांचं पार्थिव आज मुंबईमध्ये त्यांच्या घरी आणण्यात येत आहे. त्यांचं पार्थिव आता मुंबईमध्ये आणण्यात आलेलं आहे आणि सुमित यांचं हे पार्थिव अहमदाबादहून पवईच्या जलवायू विहार सोसायटीमध्ये आणलेलं आहे. तिथे त्यांचं पार्थिव काही वेळासाठी अंतिम दर्शनासाठी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर मरोळ इथल्या स्मशानभूमीमध्ये सुमित यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अहमदाबादमध्ये झालेल्या दुर्घटनेमधल्या विमानाचे पायलट होते ते सुमित सबरवाल होते. त्यांचं पार्थिव आज आता मुंबईमध्ये त्यांच्या घरी आणण्यात आलेलं आहे. या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या अंतिम दर्शनासाठी गर्दी होणार आहे असं एकंदरीत हे सगळं चित्र दिसतंय. आमचे प्रतिनिधी अमोल पेडणेकर या सर्व बाबीवर लक्ष ठेवून आहेत. आपण जाऊया अमोलकडे. अमोल, आज सुमित सबरवाल यांचं पार्थिव त्यांच्या घरी आणण्यात आल्याचं दिसतंय आणि मोठी गर्दी त्यांच्या अंतिम दर्शनासाठी झाली आहे. काय नेमकं त्या ठिकाणी सुरू आहे?
नक्कीच काही वेळापूर्वीच सुमित सबरवाल आहेत, त्यांचं पार्थिव त्यांच्या या पवईतील जलवायू विहार यांच्या निवासस्थानी या ठिकाणी दाखल झालेलं आहे. सध्या त्यांच्यावर सध्या जे विधी असतात ते सध्या त्यांच्या घरात करण्यात येत आहेत. खरं तर सुमित सबरवाल यांचा जो मृत्यू आहे तो मनाला चटका लावणारा होता.
हे एकटे राहिलेले आहेत त्यांच्या मागे आणि काही वर्षां वर्षांमध्ये सुमित सबरवाल हे रिटायर्ड होऊन वडिलांची सेवा करणार होते आणि त्यांनी या संदर्भात आपलं मन आहे ते आपल्या वडिलांशी मोकळं देखील केलेलं होतं. त्यामुळेच जेव्हा या मृत्यूची बातमी त्यांच्या वडिलांना कळाली त्यावेळी त्यांना प्रचंड धक्का बसलेला होता. आता जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात केलेले आहेत. या सोसायटीतील असेल किंवा आजूबाजूच्या परिसरातील अनेक नागरिक आहेत ते त्यांच्या अंत्यदर्शनासाठी आलेले आहेत. काही वेळातच या सोसायटीच्या परिसरातून त्यांचं हे पार्थिव आहे ते येथील एका बी ब्लॉक मधील एका मंदिरात नेलं जाणार आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावर विधी केले जातील आणि त्यानंतर चकाला येथील स्मशानभूमीमध्ये विद्युत दाहिनीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आपण जर इथे दृश्य पाहिली तर मोठ्या संख्येने आहेत ते नागरिक आहेत त्यांच्या अंत्यदर्शनाला त्यांना शेवटचं विदा करण्यासाठी या ठिकाणी जमलेले पाहायला मिळतात.
हम्म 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 अमोल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. अमोल पेडणेकर आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.